विटाळ झाला माझा आज. शिव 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 शिव.
का? अरे किती वर्ष हे उष्ट अन्न खाणार आहेस? किती वर्ष हे असं फेकलेल्या अन्नावरती स्वतःचं पोट भरण्याची ही ही दरिद्री रीत चालू ठेवणार आहेस? कशासाठी? नको रे बाळा. एक लक्षात ठेव बाळा, आत्मसन्मानाने जगता येत नसेल तर ते जगणंच नाही. अरे किडे मुंगेही जगतातच, पण आपण माणसं आहोत ना. या वरच्या वर्गातल्या मूठभर माणसांना आपलं जगणं ठरवण्याचा काही एक अधिकार नाहीये. बस झालं, ही गुलामगिरी झिडकारली पाहिजे. त्यासाठी तुला संघर्ष करावा लागेल आणि त्यासाठी तुला शिकावं लागेल बाळा. आपल्या बुद्धीच्या आणि ज्ञानाच्या जोरावर हे स्वतःला वरचढ समजतात, पण तीच बुद्धी तुझ्याजवळही आहे आणि त्याला धार येणार आहे ती केवळ आणि केवळ शिक्षणामुळे. तुला शिकलंच पाहिजे, संघर्ष केलाच पाहिजे. तू स्वतःचं आयुष्य बदलू शकतोस हे लक्षात ठेव बाळा. शिकलास तर हक्काची भाकर मिळेल. तुला भूक लागली ना?
माय बापावण भीमाचे उपकार लय हाय र. हो, आपू खातो त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. आपू खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र.
खा रे.
लक्षात ठेवा, या वेळेला जर का पोरगी होणार असेल ना तर आत्ताच ते पाडून टाकायचं पोर. या वेळेला मला नातूच पाहिजे.
अहो आई, आता यात माझी काय चूक?
आपल्या खानदानाचं नाव काय तुझ्या पोरी मोठ्या करणार आहेत का? एक लक्षात ठेव, पोरगा झाल्याशिवाय मी तुला थांबू देणार नाही.
अहो पण मला त्रास होतो त्याचं काय? नाही सहन होतं आता मला. कधी एकदा आंबेडकर साहेब तो कायदा आणतील ना, असं झालंय मला.
नाव काढू नकोस त्या आंबेडकराचं.
आंबेडकर साहेब, काही करून या सगळ्यातनं आम्हाला बाहेर काढा. पोरं जन्माला घालायची आणि चूल फुकत बसायची, यातच दिवस चाललेत आमच्या बाईच्या जातीचे. साहेब, जिवंतपणी मरण यातनं नाही सहन होत आता.
आपल्याला मूल होऊ द्यावं का नाही हा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य प्रत्येक स्त्रीला असलंच पाहिजे. कारण गरोदरपणाचा, बाळंतपणाचा आणि मुलाच्या संगोपनाचा सगळा भार हा स्त्रीवरच असतो. त्यामुळे कोणत्याही कारणाने जर एखाद्या स्त्रीला मूल होऊ देण्याची इच्छा नसेल तर तिला गर्भधारणाच टाळता येण्याची सुविधा असलीच पाहिजे.
बायांनो शिकून या तुम्ही विवाह ज्ञानी, मानान जगावया मुलांना करा शहाणी. भिऊ नका रडू नका उगाच येड्यावानी, हक्कासाठी लढू चला मिळून वीरावानी. अग बायानो शिकून या तुम्ही विवाह ज्ञानी, चला एके नर आता निके नर, चला एके नर आता निके नर, नव निशान रोवायला. किती भीमाच्या सांगाव्या कथा ज्ञान समाज सुधारला.
चवदार तळ्याचं पाणी आहे.
नाही रमा, या वेळेला मी नाही आणू शकलो चवदार तळ्याचं पाणी.
त्या पाण्यावर गुराढोरांचा हक्क आहे, पण आपला नाही.
तो मी मिळवेन. तू आधी बरी हो ग. हे घे, मला तुझी गरज आहे.
मी आहे तुमच्या सोबत. चवदार तळ्याचं पाणी प्यायल्याशिवाय मी मरणार नाही.
आपण समानतेसाठी पाण्याला स्पर्श करणार आहोत. प्रश्न पाप पुण्याचा नाहीये, प्रश्न आपल्या हक्काचा आहे. चला.
स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे. हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे.